पाहत आहात Bhagirath Raja 24.
त्यांना दंड करणारा कायदा असा त्या कायद्याच्या नावामध्ये अर्थ समाविष्ट होता. आता बघा, सन 2023 साली जो नवीन कायदा तयार झाला त्याचं नाव ठेवलेलं आहे BNS, भारतीय न्याय संहिता, म्हणजे भारतीयांना न्याय देणारी संहिता. बेसिकली नावामध्येच फरक आहे. बेसिकली नावामध्येच तफावत तुम्हाला आढळून येते की किती सुंदर निर्मिती केलेली आहे. आणि कायदा हा सरकारने किंवा एखाद्या विशिष्ट व्यक्तीने हा नवीन जो कायदा हा तयार केलेला नाही, तर भारताच्या सुप्रीम कोर्टाने आणि वेगवेगळ्या राज्याच्या उच्च न्यायालयांनी जे जे काही बदल सुचवले होते कायद्यामध्ये, ते बदल कायद्यामध्ये आता समाविष्ट करण्यात आलेले आहेत सरकारद्वारा. मग पोलीस, वकील आणि कोर्ट यांची कार्यपद्धती कशी चालेल याच्यासाठी जुन्या काळात जी साधारणतः 1860-65च्या काळात इंग्रजांनी तयार केली होती क्रिमिनल प्रोसिजर कोड, म्हणजे कार्यपद्धती कशी चालेल, एखादा गुन्हा कसा दाखल होईल, त्याचा तपास पोलीस कसं करतील, आरोपीला कशा पद्धतीने अटक करतील, या सगळ्या प्रोसेस लिहिलेल्या आहेत. न्यायालयासमोर कसं हजर करतील, कोर्ट ती केस कशी चालवेल, ह्या सगळ्या पद्धती ज्या कायद्यामध्ये लिहिलेल्या होत्या त्याला म्हणायचे CrPC, criminal procedure code, म्हणजे गुन्हेगारांसाठी वापरण्यात येणारी प्रोसिजर. याचा सुद्धा बदल करण्यात आला याच्यामध्ये, त्याला BNSS म्हणण्यात आलेलं आहे. बघा, शब्दांमध्ये किती सुंदर बदल केलेला आहे. आता त्याला म्हणलेलं आहे क्रिमिनल प्रोसिजर कोड. आधी म्हणायचे म्हणजे गुन्हेगारांसाठी वापरलं जाणारी प्रोसिजर, आता म्हणलेलं आहे भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, म्हणजे भारतीय नागरिकांची सुरक्षा करणारी संहिता. असे सुंदर बदल केलेले आहेत. आणि तिसरा महत्त्वाचा कायद्यामध्ये बदल केलेला आहे, इंडियन एव्हिडन्स ऍक्ट म्हणायचे त्याला, आता भारतीय साक्ष्य अधिनियम असं म्हटलं जातं. तीनही प्रमुख कायद्यांमध्ये 2023 साली बदल झाले. पण बघा, आपण शाळेत असतो ना की थोडंसं जरी ऊन लागले की आपल्याला सहन होत नाही आणि शिक्षकही आपली फार काळजी घेतात, इथून तिथं बसवतात, तिथून तिथं बसवतात. पण उन्हाचे चटके सोसू द्या, सोसून घ्या. थोडा वेळ, 5 मिनिट. स्त्रियांकरिता आणि स्त्रियांच्या सुरक्षेकरिता काही कलमं लिहिलेली आहेत. जसं तुम्हाला साधारणतः एक माहिती आहे, विशेष करून 5व्या वर्गापासून 12व्या वर्गापर्यंतच्या मुलींना, की एखाद्या स्त्रीवर जर बलात्कार झाला तर कलम 376 लागतं आणि त्याच्यात आजीवन कारावासापर्यंतची शिक्षा दिलेली आहे.
एखाद्या स्त्रीचा विनयभंग झाला, नको त्या ठिकाणी परपुरुषाने स्पर्श केला तर कलम 354 लागतं आणि त्याच्यामध्येही जबर शिक्षा सांगितलेली आहे. पुन्हा एखादी स्त्री एकांतवासात असताना तिचा एकांतवास भंग केला तर कलम 509 लागतं, त्याच्यामध्येही 2 वर्षे शिक्षा सांगितलेली आहे. अशा वेगवेगळ्या शिक्षा सांगितलेल्या आहेत स्त्रियांसंबंधी. परंतु हा कायदा जो आहे, जुना कायदा, तो अपुरा पडायचा, म्हणून 18 वर्षापेक्षा कमी वयात ज्या मुली असतात त्यांना समज नसते आणि त्या सहज भूलथापांना बळी पडतात. स्त्रीच्या स्वभावाचा सगळ्यात मोठा ड्रॉबॅक जर कोणता असेल तर स्त्री पटकन कोणत्याही गोष्टीला, स्त्रीला भुरळ पडते कोणत्याही गोष्टीची, ती समोरच्या व्यक्तीच्या भूलथापांना बळी पडते सहज. म्हणजे स्त्री ही सहज कुणावरही विश्वास ठेवते. कुणी पुरुष काहीही बोलला तरी ती सहज विश्वास ठेवणारी व्यक्ती आहे आणि म्हणून त्यांच्यावर अन्याय होऊ नये याच्यासाठी सन 2012 साली एक कायदा काढला गेला, त्याला म्हणतात POCSO Act, Protection of Children from Sexual Assaultment, म्हणजे बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण करणारा अधिनियम सन 2012. याच्यामध्ये मात्र प्रचंड शिक्षा सुनावल्या गेल्या आणि प्रचंड शिक्षा नमूद करण्यात आल्या. म्हणजे कोणत्याही बालकाला छेडणे, त्याच्यावर अत्याचार करणे किंवा बलात्कार करणे किंवा कोणत्याही प्रकारे तिची छेडखानी करणे त्या महिलेची, ती कितीही वयाची असो, अगदी जन्मजात मुलगी जरी असली तर मरेपर्यंत ती स्त्री आहे कायद्याच्या भाषेत, ती जन्मल्याबरोबर स्त्री असते. त्याच्यामुळे तिच्यासोबत कोणताही दुष्कृत्य केलं गेलं तर त्याला जबर शिक्षा सुनावल्या गेल्या किंवा नमूद करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे तुमच्या हक्काची तुम्हाला जाणीव पाहिजे. पुन्हा सगळ्यात महत्त्वाचा मेसेज या ठिकाणावरून हा द्यायचा होता की 18 वर्षापर्यंत तुम्हाला लग्न करता येत नाही मुलींना. कायद्यानुसार 18 वर्षाच्या आतमधल्या मुलीला लग्न करता येत नाही आणि कायद्यानुसार 21 वर्षाच्या आतमधल्या मुलाला लग्न करता येत नाही. मग तुमच्या लग्नाचं वय काय? मुलीसाठी 18च्या वर आणि मुलासाठी 21च्या वर. समजा एखादी 18 वर्षा आतली मुलगी एखाद्या 21 वर्षाच्या वरच्या किंवा 21 वर्षाच्या खालच्या कोणत्याही वयाच्या मुलाने जर पळवून नेली लग्न करण्याच्या उद्देशाने किंवा प्रेम संबंधातून, तर त्याला पोक्सो ऍक्टमध्ये बुक केलं जातं आणि पोक्सो ऍक्टचं कलम त्याच्यावर लावलं, एकदा पोलिसांनी FIR फाटली की असं समजून घ्या की 90% त्याला शिक्षा लागते.
कारण काय? एखाद्या मुलावर एखादी मुलगी प्रेम करते, हे तिचे आई वडील मान्य करणार आहेत का? निश्चितच मान्य करणार नाही. कारण आई वडिलांना असं वाटतं की आपल्या जातीत, आपल्या धर्मात, आपल्या समाजात जाती रीती प्रथा परंपरेप्रमाणे या मुलीचं लग्न माझ्या हातातून लागलं पाहिजे, कन्यादान झालं पाहिजे. त्यांच्या तुमच्याकडून प्रचंड अपेक्षा असतात. काही मुली त्या अपेक्षा पूर्ण तर करतच नाही आणि आई वडिलांना त्रास देण्याचा प्रयत्न करतात. अशा प्रकारे कोणीतरी मुलासोबत निघून जातात. त्या आतमध्ये जर गेली तर त्या मुलाला सुद्धा अडचणीत आणते. त्या मुलाला कशी अडचणीत आणते? कारण त्या मुलाला त्या केसमध्ये जमानत मिळत नाही, कमीत कमी 6 महिने. किती? 6 महिने तो मुलगा जेलमध्ये राहणार. आणि कधी कधी वर्ष वर्ष, 2-2 वर्षही जमानत मिळत नाही. म्हणजे त्याचा लाईफ स्पॉईल झालं. तो जर शाळेत शिकत असेल, कॉलेजमध्ये शिकत असेल तर तो संपला. त्याच्यावर गुन्हा दाखल झाल्यामुळे त्याला त्याच्या आयुष्यात तरी नोकरी मिळणार नाही. त्या मुलाला तुमची बदनामी होईल, तुमच्या आई वडिलांची तुम्ही घरून पळून गेल्यामुळे बदनामी होईल, हा भाग वेगळा सोडून द्या. पण त्या मुलाच्या आयुष्यात काय घडतं बघा. एक तर जेलमध्ये जाणे, दुसरी नोकरी न मिळणे, कारण त्याचा रेकॉर्ड असते. तुम्हाला कोणतीही नोकरी लागली, लक्षात घ्या, संपूर्ण भारतभरात तुम्हाला कोणतीही नोकरी लागली, तुम्ही कुठेही अप्लाय केलं, अगदी प्रायव्हेट कंपनीत सुद्धा तुम्ही अप्लाय केलं तर प्रायव्हेट कंपनीकडून तुमची चारित्र्य पडताळणी करून घेतली जाते. चारित्र्य पडताळणी म्हणजे तुमच्यावर कोणता गुन्हा दाखल आहे का, तुम्ही गुन्हेगारी स्वरूपाचे आहात का, याची खात्री केली जाते. आणि ती चारित्र्य पडताळणी तुम्ही भारतभरात तामिळनाडूत नोकरीला जा की केरळमध्ये नोकरीला जा की मध्य प्रदेशात, उत्तर प्रदेशात नोकरीला जा, शेवटी ती चारित्र्य पडताळणी आणि ती तपासणी कोण करणार? तुम्ही ज्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत राहत होते ते पोलीस स्टेशन करणार. मग ते पत्र पाठवतात या पोलीस स्टेशनला की याच्यावर कोणत्या प्रकारचा गुन्हा दाखल आहे का, आम्हाला माहिती द्या. आम्ही त्यांना माहिती प्रोव्हाइड करतो की याच्यावर असा असा गुन्हा दाखल आहे. त्याच्यानंतर त्याला ती नोकरी मिळत नाही. म्हणजे गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये तर तुम्हाला अजिबात बंदी होऊन जाईल नोकरी करण्याची, आणि प्रायव्हेट सेक्टरमध्ये सुद्धा बंदी होऊन जाईल. मग तुमचं शिक्षण घेऊन उपयोग काय? काय उपयोग आहे? इतक्या वर्ष तुमच्या आईवडिलांनी तुम्हाला शिकवलं, तुम्ही सुद्धा खूप कष्ट केली, मेहनत केली, अभ्यास केला आणि ग्रॅज्युएशन पर्यंत शिक्षण घेतलं किंवा 12वी first year, second year, final year पर्यंत शिक्षण घेतलं आणि इतकं शिकून मग उपयोग काय? सगळं तुम्ही तुमच्या एका चुकीमुळं सगळं गमावून बसता.
त्याच्यानंतर माझ्याकडे अनेक मुली पळून जातात, त्यावेळी त्यांचे आई वडील येतात, त्यांच्या आई वडिलांची तब्येत खालावते, त्यांना तात्काळ ती मुलगी पळून गेल्याबरोबर त्यांचा बीपी वाढतो, शुगर वाढते, कोणाकोणाला हार्ट अटॅक येतो, हॉस्पिटलमध्ये भरती करावं लागतं. काहींच्या एका मुलीच्या तर आईने आत्महत्या केली, ती मुलगी पळून गेली तर. आणि मुली एवढ्या निगरगट्ट, आईने आत्महत्या केल्यानंतरही ती मुलगी, एक मुलगी अशी आहे की जी आजपर्यंत परत त्या आईला बघायला सुद्धा आली नाही, तिच्या अंत्ययात्रेत सुद्धा सामील झाली नाही. असं कसं प्रेम आहे आंधळ की त्या प्रेमाला हे कळू नये, ज्या जननीने आम्हाला जन्म दिला, जिने लहानाचं मोठं केलं, जिने आपल्यासाठी कष्टा खस्ता खाल्ल्या, जी रात्र रात्रभर आपण आजारी असताना, आपल्याला ताप असताना रात्रभर रात्रभर जागली, धुणे भांडी केली प्रसंगी, पण आपल्याला शिक्षण दिलं, आपल्याला लहानाचं मोठं केलं, काय काय नसेल केलं त्या आई वडिलांनी. आपण सगळं काही विसरून जातो, एका क्षणिक गोष्टीला भुरळ पडते म्हणून. 36 मुली पळून गेल्या होत्या मोरे सर, मी ज्यावेळी आलो होतो त्यावेळी 36 मुली पळून गेलेल्या होत्या आणि त्या मिळाल्या नव्हत्या. आजची परिस्थिती अशी आहे की 33 मुली आम्ही शोधल्या मागच्या वर्षभरात आणि या मुली, 3 मुली फक्त मिळून आलेल्या नाही, त्याही काही दिवसात आम्ही प्रयत्नात आहोत की त्याही शोधायच्या आणि त्यांच्या आई वडिलांपर्यंत पोहोचत करून द्यायच्या. पण हे मुलं मुली फार चॅप्टर असतात पळून जाणारे. यांना माहित आहे मोबाईल सुरू ठेवला की पोलीस पकडतात, पण तुम्ही मोबाईल सुरू नाही ठेवला तरी पोलीस पकडतात. पोलीसही खूप चॅप्टर असतात. पोलिसांना तपासाच्या पद्धती माहिती आहे, कसा शोध लावायचा. तर मोबाईलमुळे थोडीशी पोलिसांना अडचण येते, पण बरोबर पोलीस शोध लावतात. या 33 ज्या मुली शोधून आल्या नाही त्या सगळ्यांना मी विचारलं की तुम्ही मोबाईल का बंद करून ठेवला? तर म्हणे सर मला जवळजवळ सगळ्यांचं असं उत्तर होतं आहे की सर आम्ही सावधान इंडिया बघायचो पळून जाण्याच्या आधी की पळून कसं जायचं, आणि त्या सावधान इंडियामधून आम्हाला हे कळालं की मोबाईल जर सुरू ठेवला तर पोलीस लगेच पकडतात 24 तासात. त्याच्यामुळे मोबाईल स्विच ऑफ करून ठेवायचा किंवा मोबाईल फेकूनच द्यायचा. मग म्हणलं आता सांग, आता सांग, तू मोबाईल फेकून दिला, तुझ्या बॉयफ्रेंडनी मोबाईल फेकून दिला, तरी आम्ही तुम्हाला मुंबईतून कसं शोधलं?
मग त्यांना कळतच नाही, कारण हे सावधान इंडियामध्ये दाखवलं जात नाही. आणि मग ते म्हणायचे, साहेब तुम्ही कसं शोधलं, आम्हालाही पेच आहे की तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचले कसे. म्हणलं तोच तर सस्पेन्स आहे आणि तुम्ही सस्पेन्समध्येच राहिलेले बरे. तुम्हाला जर ते सस्पेन्स कळून गेलं तर मग तुम्ही त्यातही काहीतरी लूपहोल शोधाल आणि आम्हाला तुम्ही भेटणार नाही. तर काही गोष्टी पोलीस गुन्ह्यांचा छडा कसा लावतात ह्या गोष्टी लपून राहिलेल्या समाजापासून बऱ्या असतात. हे जे असे सिरियल्स आहेत, सावधान इंडिया आणि वगैरे वगैरे सारखे, हे सिरियल किंवा दृश्यम सारखा पिक्चर, असे पिक्चर रिलीज करण्यावरच गव्हर्नमेंटनी बंदी आणायला पाहिजे. आता गुन्हेगार नवीन नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करतात, त्या टेक्नॉलॉजीवर पोलिसांना प्रत्येक वेळी मात करावी लागते. पोलिसांचं काम इतकं सोपं नाही. असो, पोलीस किती चांगलं काम करतात हे सांगायला मी आलो नाही. माझी तुम्हा सगळ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींना विनंती आहे की तुमच्या पालकांचं ऐका, तुमच्या मनानं जगू नका, पळून जाऊ नका. तुम्ही पळून गेल्यानंतर तुमच्या आईवडिलांचे फार हाल होतात, त्या मुलाचं सुद्धा आयुष्य बर्बाद होते. त्या मुलांनी सुद्धा लक्ष द्यायला पाहिजे. आता बघा, मुलगा मुलगी पळून गेली, पळून गेल्यानंतर लोक म्हणतात त्या मुलांनी ती मुलगी पळून नेली, म्हणतात ना, त्या मुलांनी ती मुलगी पळून नेली. आपल्याकडे एक समाजात प्रघातच आहे असं बोलण्याचा. पण मुलगा मुलगी पळून नेत नाही, मुलगी मुलाला पळून नेत. आता मुलं जास्त आनंदी झाले. असो, आता याचं कारण बघा, जर त्या मुलीने म्हणलं की मला तुझ्यासोबत यायचंच नाही, तर त्या मुलाची काय बिसात आहे की तो मुलगा त्या मुलीला घेऊन जाईल, बरोबर आहे? त्या मुलीने म्हणलं नाही, मला यायचं नाही तुझ्यासोबत, मी माझ्या आई वडिलांना माझ्या नातेवाईकांना धोका देऊ शकत नाही, त्यांनी मला लहानपणापासून पालनपोषण केलेलं आहे, जरी तू मला आवडतो हे जरी खरं असलं तरी पळून जाण्या इतपत मी मोठी झालेली नाही, माझं वय 18 पेक्षा कमी आहे, मी तुझ्याशी लिगली कायदेशीररित्या लग्नच लावू शकत नाही आणि मी जरी तुझ्याशी लग्न लावलं तर ते कायद्याला मान्य राहणार नाही. कळालं का? 18 वर्षाच्या आतमधल्या मुलींनी आणि 21 वर्षाच्या आतमधल्या मुलानं जर एकमेकांशी लग्न लावलं तर कायद्याला ते मान्यच नाही. तुम्ही कितीही फोटो काढले, कितीही हार टाकले मंदिरात जाऊन, तर कायदा ते मान्य करत नाही. त्यामुळं ते लग्न इनव्हॅलिड आहे, त्याला कोणत्याही प्रकारचं कायदेशीर पाठबळ नाही त्या लग्नाला. म्हणून हा विचार डोक्यातून काढून टाका की तुम्हाला कुठेतरी कायद्याचा सहारा मिळेल. आणि मुलगा मुलगी पळून गेल्यानंतर त्यांना माहिती आहे का सगळ्यात मोठा सहारा ज्या वेळी ते सगळे पर्याय त्यांच्या समोर ब्लॉक होऊन जातात, सगळे दरवाजे खिडक्या बंद होऊन जातात, त्यावेळी त्यांना सगळ्यात मोठा पर्याय दिसतो पोलीस.
आणि ते पोलिसांकडे शरण मागायला येतात. असे अनेक आमच्याकडे येतात. मग तुम्ही 18च्या वर आहात, 21च्या वर आहात, तुम्ही लग्न केलेलं आहे, हरकत नाही, कायद्याला मान्य आहे, हरकत नाही. कारण 18च्या वरची मुलगी स्वतःचा आयुष्यात निर्णय घेण्याकरिता सक्षम आहे असं कायद्याला समजलं जातं. आणि मूल जन्माला घालायला तिचं शरीर तयार झालेलं आहे असं कायदा मानतो. अन्यथा काय होणार? एखादी 15 वर्षाची, 16 वर्षाची, 14 वर्षाची मुलगी पळून जाते अपरिपक्व वयात, तिला होणारं बाळ हे अशक्त राहणार. म्हणजे भारताची होणारी पुढची पिढी ही दुबळी बनणार आहे. ती बनू नये म्हणूनच हे कायदे तयार करण्यात आलेले आहे. आणि हे कायदे जे आहेत 363, 366 इंग्रजांनी बनवले. 1861 साली सुद्धा क्रायटेरिया हाच होता लग्नाचा. 1861ला सुद्धा क्रायटेरिया हाच होता आणि आज सुद्धा क्रायटेरिया तोच आहे. म्हणजे लक्षात घ्या, काही आज काही कोण्या सरकारनं किंवा कोण्या प्रायव्हेट संस्थांनी, कोण्या पत्रकारांनी किंवा कोण्या पोलिसांनी हा एक क्रायटेरिया निर्माण केलेला नाही, हा जुनाच क्रायटेरिया आहे. म्हणजे त्याही काळात तेच होत होतं जे आज होते. म्हणून कृपा करून सगळ्यांना विनंती आहे की आपल्या पालकांचा ऐका, आपल्या गुरुजनांचा ऐका, आपल्या शिक्षक वर्गाचा ऐका. आपल्या शिक्षक वर्गांनाही विनंती करतो की तुम्हीही तुमच्या वर्गातून शिकवण्याव्यतिरिक्त एक 5 मिनिटं तुमच्या लेक्चरच्या शेवटी सामाजिक समस्यांवर भर दिला पाहिजे, देशातल्या समस्यांवर भर दिला पाहिजे, भारताचे परराष्ट्राशी कसे संबंध आहेत, आता काय सिच्युएशन आहे, हां, थोडेसे यूट्यूबचे व्हिडिओ सर्च करायला पाहिजे. ते पटनावाले खान सरचे व्हिडिओ आहेत ते बघा, UPSCला शिकवतात, खूप छान शिकवतात. तर तुम्ही विनाकारण काहीतरी त्या मोबाईलवर वेळ वाया घालवता बघण्यात, त्याच्यापेक्षा तुम्ही सगळ्यांनी आता घरी जा किंवा जेव्हा केव्हा घरी जाल त्यावेळी जेव्हा मोबाईल पाहाल तुम्ही त्यावेळी तुम्ही यूट्यूबवर जायचं आणि खान सरचे व्हिडिओ मराठीतल्या, हिंदीतल्या की इंग्रजीतल्या असं टाईप करा, ते व्हिडिओज तुम्हाला येतात. मग तुम्हाला कळून जाईल युक्रेन आणि रशियामध्ये काय वॉर सुरू आहे, काय परिस्थिती आहे, भारत पाकिस्तानमध्ये, भारत चायनामध्ये काय परिस्थिती आहे, आपल्याला कळतच नाही. आपण आपल्याच राजकारणात राहतो, आपण आपल्या इथं कोण निवडून आला, जिल्हा परिषद सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच आणि आमदार, खासदार, याच्या पलीकडे भारतात कोणाचं सरकार बनलं याच्या पलीकडे आम्हाला काहीच माहिती नाही. तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे, कारण तुम्हाला हा देश घडवायचा आहे, तुम्हाला या देशात राहायचं आहे, तुम्हाला चरितार्थ देशात भागवायचं आहे, तुम्हाला आंतरराष्ट्रीय राजकारणही माहीत पाहिजे, सामाजिक समस्यांची जाण असली पाहिजे आणि ही जाण करून देण्याकरिता तुमचा शिक्षक वर्ग मोलाची मदत करू शकतो. मोरे सर, मी ट्रेनिंग सेंटरला शिकवलं एक वर्षभर. मी अकोला ट्रेनिंग सेंटरला होतो, त्या ठिकाणी आमच्याकडे विद्यार्थी यायचे, अगदी 18-20 वर्षाचे तरुण मुलं जे नोकरीत नवीन समाविष्ट झालेले असायचे त्यांना शिकवायचो.
तर माझे लेक्चर्स मी 45 मिनिटाचं लेक्चर 30 मिनिटात संपवायचो, कारण कायदा फार चांगल्या पद्धतीनं शिकवू शकत होतो, म्हणून 30 मिनिटात लेक्चर संपवायचो आणि शेवटचे राहिलेले 15 मिनिट हे त्या सामाजिक समस्या आहेत देशातल्या, आंतरराष्ट्रीय राजकारण आहे, देशातलं राजकारण नाही, आंतरराष्ट्रीय राजकारण आहे, याच्यावर घालवायचो. कारण आम्हाला नवीन पिढी जी आहे ती सजग बनवायची आहे, सुजाण बनवायची, सुदृढ बनवायची आहे, जी दूरदृष्टी ठेवणारी बनली पाहिजे. तर अशा पद्धतीनं सगळं ह्या सामाजिक समस्यांवर आपण 5-10 मिनिटं चर्चा केली. विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा शेवटी हात जोडून विनंती करतो, बाबांनो कुठंच जाऊ नका, आपलं शिक्षण पूर्ण करा, त्यानंतर आपल्या आयुष्याचा निर्णय घ्या. चला, धन्यवाद. Thank you very much.